आहे.
निश्चितपणाने सर्वप्रथम जनता जनार्दन मतदारांचे मी खरं तर आभार मानू इच्छितो. या ठिकाणी त्यांनी वन साइडेड मी तर म्हणाल असा निकाल दिलेला आहे. नगराध्यक्षांसह तीस पैकी एकोणीस उमेदवार आमचे त्या ठिकाणी निवडून दिलेले आहे आणि क्लिअर कट मॅन्डेट या ठिकाणी मिळालेला आहे. ही लढाई असत्य विरोध सत्याची लढाई होती आणि सत्याचा विजय या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळं जागृत आमच्या अशा कोपरगाव नगरीच्या मतदारांचे मी पुनश्च एकदा सगळ्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
कशा पद्धतीची रणनीती होती आणि अ, कशामुळे म्हणजे तुमच्यावरती एवढा विश्वास जनतेने दाखवला, तुम्हाला काय वाटतं?
तर निश्चितपणाने ज्या पद्धतीने गेल्या काही काळ विद्यमान आमदार असतील त्या ठिकाणी आकड्यांची भरी भडीमार लोकांसमोर चार हजार कोटीचा विकासाच्या वल्गना करत होते, त्या विरोधात आम्ही वस्तुस्थितीचे आकडे मांडले. कशा पद्धतीने नगरपालिकेच्या चार वर्षात कारभारात भ्रष्टाचार झाला, पाणी पुरवठ्यामध्ये कशा पद्धतीने त्या ठिकाणी त्रुटी होत्या, त्याच पद्धतीने रस्ते असतील, कचरा व्यवस्थापन असेल, या सगळ्याच गोष्टी आणि एक कोल्हे परिवारावर असलेला विश्वास, माजी आमदार कोल्हेताईंनी उभारलेलं काम, आदरणीय बिपिनदादा असतील, सगळ्याच घटकांनी, सगळ्याच समाजातील लोकांनी या ठिकाणी विश्वास दाखवला आणि नगरपालिकेची सत्ता ही आमच्या ताब्यात गेली. निश्चितपणाने जे विरोधक या निमित्ताने म्हणायचे की आम्ही त्या ठिकाणी वर्षभरापूर्वी थांबायला सांगितलेलं नव्हतं, त्यांचे तेच थांबले, त्यांना कदाचित या निमित्ताने उभं राहिलो असतो तर काय निकाल लागला असता याची प्रचिती या निमित्ताने आला असेल असं मी समजतो.
खरं तर हा विजय म्हणजे एका प्रवृत्तीविरुद्धचा लढा होता आणि म्हणून निश्चित मुख्यमंत्र्यांचं, महसूल मंत्र्यांचं जे आवाहन सगळ्या कोपरगाववासियांना केलं, शहर विकासासाठी गती येण्यासाठी, प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी, हा विजय जनतेला समर्पित.
काय सांगाल, आज भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळालेलं आहे आणि नगराध्यक्ष पदाचे देखील उमेदवार विजय झालेले आहेत.
खरं तर जनतेने आपला कौल हा दाखवलेला आहे आणि विश्वास जो कोल्हे परिवारावर कोपरगावच्या जनतेचा आहे तो आज त्यांनी सिद्ध करून दाखवला आहे. खऱ्या अर्थाने आज कोपरगावच्या प्रगतीला सुरुवात झालेली आहे असं मी म्हणेल, कारण गेल्या सात वर्षांपासून कोपरगाव तालुका आणि शहराचा अक्षरशः दयनीय परिस्थिती झालेली आहे आणि आज कोपरगावच्या प्रगतीला खऱ्या अर्थाने सुरुवात होत आहे असं मी म्हणेल.